नमस्कार, सुहानीच किचनमध्ये आपले स्वागत आहे. फोडणी पात्रामध्ये अंडे फोडून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. सर्वांनाच आवडेल एवढी भन्नाट चवीची ही रेसिपी तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये 1 चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालून घेतलाय, 2 उभे चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतलंय, 10 ते 12 काजूसुद्धा यामध्ये घालायचे आहेत आणि सुके खोबऱ्याचे काप इथे 5 ते 6 घालून घेतलेत. म्हणजे ग्रेव्ही आपली छान अशी तयार होते. जे वाटण आपण तयार करणार आहोत ते छान असं तयार होतं. तर हे परतून घ्यायचं छान व्यवस्थित असं रंग बदलेपर्यंत व्यवस्थित इथे मी परतून घेतलं. इथे पाहताय तुम्ही, परतून घेतल्यानंतर आता हे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि हे झाकण लावून आपल्याला हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपले वाटण तयार झाले. आता सारख्याच कढईमध्ये 1 मोठा चम्मचभर तेल घालून घेतलंय. थोडंसं तेल जास्तीचं घालायचं. आता तेलसुद्धा गरम झालंय. आता यामध्ये अर्धा चम्मचभर जिरे घातले, 1 दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची घालायची, 1 तमालपत्र. हे सर्व घातल्यानंतर व्यवस्थित हे तेलामध्ये परतून घ्यायचं. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर हे सर्व परतून घेतल्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं. छान जेवढे छान आपण हे वाटण परतू ना तेवढी आपली जी रेसिपी आहे ती छान होते. तर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये पाव चम्मच हळद आणि इथे 1 चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतलंय आणि 2 चम्मचभर आपलं घरचं तिखट असतं ते इथे मी घालून घेतलंय. अर्धा चम्मचभर गरम मसाला घातलाय आणि 1 चम्मचभर चिकन मसाला यामध्ये घालून घ्यायचा. खरंच ही रेसिपी चवीला भन्नाटच लागते. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर छान असे परतून घ्यायचे. व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतले. इथे पाहताय छान आणि व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना बाजूने. अशा पद्धतीने तेल सुटलं पाहिजे.
आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आणि तेच इथे मी पाणी घालून घेतलं आहे. तर तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी तुम्ही ॲड करू शकता. तर जास्त घट्टही नको आणि जास्त सैलही नको, या पद्धतीने इथे मी ठेवलेलं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती हे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही बाजूला ठेवूया आणि आपल्याला इथे अंडी घ्यायची आहे. तर इथे मी 5 अंडी घेतलेली आहेत. तुमच्या घरी किती माणसं आहेत त्यानुसार तुम्ही इथे अंडी घ्या. गॅसवरती फोडणी पात्र गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये 2 चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये अंडे फोडून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि यामध्ये आपल्याला अंड फोडून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही, अंड फोडून घेतल्यानंतर थोडंसं यावरून मीठ भुरभुरायचं, म्हणजे चवीला अंड हे छान लागतं. आता छान असं खालच्या बाजूने हे शेकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं शेकून घेतलंय आणि चम्मचने अशा पद्धतीने हे पलटी करून घ्यायचं. खरंच ही रेसिपी युनिक आहे आणि एकदा केल्यानंतर तुम्ही सारखी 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 अशाच पद्धतीने करून खाल. तर पलटी करून घेतले आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं हे अंड शेकून घेतलेलं आहे. इथे पाहताय तुम्ही आणि पलटी करून इथे मी दाखवते सुद्धा. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व अंडी इथे तयार करून घेतलेली आहेत. तर इथे मी 5 अंडी अशा पद्धतीने तयार करून घेतली आहेत. तर यावरती तुम्ही थोडेसे तिखट जरी भुरभुरलात ना तरीसुद्धा चालेल, चवीला खूप अंडी ही छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही अंडी लहान मुलांना सुद्धा खायला देऊ शकता, एवढी चवीलाही छान लागतात. तर आता आपण आपल्या ग्रेव्हीकडे वळूया. आपली ग्रेव्हीसुद्धा छान अशी तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम इथे मी लोच ठेवला होता आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे छान अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. तर यामध्ये आपल्याला एक एक अंडे व्यवस्थित असे सोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इथे एक एक अंड सोडून घ्यायचं. तर या पद्धतीने तुम्ही हे अंडे बनवले आहे का ते नक्की कळवा, कारण अशा पद्धतीने तुम्ही अंडे बनवलात ना की खरंच खूप छान लागते हे अंडे आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर अंडी सर्व सोडून घेतल्यानंतर यावरती अशा पद्धतीने ग्रेव्ही सोडून घ्यायची वरून आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटांसाठी छान असे हे परतलं अंडी शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे अंड्याच्या आतपर्यंत ग्रेव्ही छान अशी मुरली जाते आणि आपले जे अंडे आहे हे ते छान असे ज्युशी तयार होते. खरंच ही रेसिपी चवीला भन्नाट लागते. तर इथे 1 चम्मचभर कसुरी मेथी गरम करून घेतली आणि ती हातावरती घेऊन अशा पद्धतीने छान अशी चुरून घ्यायची हातावरती आणि यावरती घालून घ्यायची आहे, म्हणजे अजूनच चव त्याची भन्नाट लागते. तर इथे पाहताय छान असं आपलं ही अंड्याची भाजी म्हणा किंवा अंड्याचं कालवण म्हणा खूप छान असं आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे अंड्याचं कालवण किंवा अंड्याची भाजी बनवली आहे का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इथे मी एका प्लेटमध्ये ही भाजी सर्व करून घेतली आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, अप्रतिम चवीची होते. माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.